अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, तर आपली दत्तजयंती येणार आहे आणि बऱ्याच लोकांचा संभ्रम असा झालेला आहे की ताई दत्तजयंती ही 14ला आहे की म्हणजे 15ला आहे, या तारखांना विचारत आहेत. तसंच दत्त जयंतीचा उपवास जो असतो तो आपण कधी करावा, किंवा बऱ्याच लोकांचं काय होत आहे की दत्त जयंतीचं जे पारायण लावलेलं आहे, गुरुचरित्राचं पारायण जे लावलेलं आहे, तर ते पारायण जे असतं ते 14ला पूर्ण होत आहे, तर मग मी कधी करू, म्हणजे सांगता कधी करू असं चाललेलं आहे. बराचसा संभ्रम निर्माण झालेला आहे. या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आणि तसंच आपलं छोट्या ज्या चुका होत असतात, एक दोन महिलांचे प्रश्न आलेले आहेत ते नंतर मी सांगते, त्यांचे उत्तर देखील तुम्हाला मिळतील. तर आपल्याकडनं चूक झाली पारायण काळामध्ये तर आपण काय म्हणजे मनात संशय येतो किंवा मग संभ्रम निर्माण होतो आणि घाबरतो आपण, तर आपण आता काय करू ते देखील सांगेल. तर आता आपल्या विषयाला सुरुवात करते. दत्तजयंती ही येणार आहे 15 तारखेला. आता दत्तजयंती जी असते ती पौर्णिमेला आहे, ही आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं, बरोबर. तर जे कॅलेंडर माझ्या हातात तुम्हाला दिसत आहे हे आहे दिंडोरी प्रणित कॅलेंडर, ठीक आहे. सगळ्यात आधी तुम्ही हे बघून घ्या आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगेल जे दिंडोरी प्रणित कॅलेंडर आहे त्यामध्ये तुम्हाला सांगते 14 तारखेला पौर्णिमा प्रारंभ होणार आहे 4 वाजून 59 मिनिटांनी, म्हणजेच काय 14 तारखेला संध्याकाळी 5 वाजता पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. तर पौर्णिमा जी आहे 15 तारखेला पौर्णिमा समाप्ती होणार आहे 2 वाजून 32 मिनिटांनी, हे लक्षात आलं असेल. तर दत्त महाराजांचा जन्म जो असतो तो दुपारी 12:39 ला साजरी केला जातो किंवा दुपारी 12 झालेला आहे 12:39 ला, तर मग आपल्याला जो कालावधी पौर्णिमेचा आहे तो धरावा लागेल. हे सगळ्यात आधी लक्षात घ्या. आपल्या केंद्रानुसार जी माहिती आलेली आहे तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत आहे आणि सगळ्यां म्हणजे जवळ हा व्हिडिओ जायला हवा म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगेल. महत्वपूर्ण माहिती आहे. जे कोणी दिंडोरी प्रणित केंद्रातून आपण सेवा करत असतो किंवा त्या मार्गाला चालत असतो त्यांना सांगेल हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करा, कारण दत्त जयंतीचा जो मेसेज आलेला आहे केंद्राकडून तोच मी तुम्हाला आज सांगत आहे की आपली दत्त जयंतीचा उपवास असू द्या किंवा दत्तजयंती असू द्या, ही केव्हा साजरी करायची आहे तर 15 तारखेलाच करायची आहे. कारण पौर्णिमा ही 15 तारखेला 12 जो कालावधी असतो 12 12:30 12:39 हा म्हणजे 15 तारखेला रविवारच्या दिवशी होणार आहे पौर्णिमेचा, म्हणून मग त्या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. 14 तारखेला 5 वाजता लागणार आहे, ना की दुपारी 12ला. त्यामुळे दत्तजयंती ही पौर्णिमेला जो कालावधी साध्य होतो 12 12:30 जो कालावधी साध्य होत असतो तेव्हा आपण साजरी करत असतो. हा मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे, हा दूर करा. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की बरेच लोक बोलताय की 14ला दत्तजयंती आहे आणि काही लोक बोलताय 15ला आहे, तर बाकीचे जे कॅलेंडर असतात दुसरे जे असतात त्यामध्ये 14ला दिली गेलेली आहे दत्तजयंती. मात्र आपल्या दिंडोरी प्रणित जे आपलं काढण्यात येतं कॅलेंडर किंवा जो म्हणजे पौर्णिमा वगैरे बघून सगळ्या गोष्टी बघून आपल्याला तिथीप्रमाणे किंवा तो शुभ मुहूर्त बघून मग आपल्याला सांगण्यात आलेलं असतं. तर 15 तारखेला आपल्याला साजरी करायची आहे दत्तजयंती. दत्त जयंतीचा उपवास आता कधी करावा? तर 15 तारखेला दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि तो उपवास 16 तारखेला सोडणार आहोत, हे आता क्लिअर झालं. त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की बऱ्याच महिलांनी जे पारायण चालू केलेलं आहे, आता कोणी 9 तारखेला चालू केलेलं आहे तर मग त्यांचा 7वा दिवस येत आहे 15 तारखेला, बरोबर. म्हणजे महिलांचं असं म्हणणं आहे की ताई माझं 14ला दत्त जयंती आहे, त्या दिवशी माझं पारायण पूर्ण होत असतं, तर त्या दिवशी मी करू का? तुम्हाला सांगू का, 7वा दिवस जर 14 तारखेला तुमचा येत आहे उद्यापनाचा, तर तुम्ही 7व्या दिवशी उद्यापन करू शकतात. त्या दिवशी दत्त महाराजांची जयंती नाही, 15 तारखेला आहे, त्यामुळे 14ला तुम्ही उद्यापन करू शकतात, काही हरकत नाही. मात्र ज्या महिलांचं उद्यापन किंवा म्हणजे आपली सांगता जी असते 15ला म्हणजे 7वा अध्याय पूर्ण होईल. ज्यांनी 9 तारखेला चालू केलेलं आहे आता त्यांचं 15 तारखेलाच येणार आहे, म्हणजे शेवटच्या अध्याय, शेवटच्या दिवसाचे अध्याय, तर त्यांनी त्या दिवशी सांगता न करता 16 तारखेला सांगता किंवा उद्यापन करायचं आहे. कारण 15 तारखेला दत्त महाराजांचा उपवास असतो, ते नैवेद्य ग्रहण करणारच नाहीत. आपण जे जेवणाचं नैवेद्य बनवत असतो तर कस काय उपवास ते सोडणार नाही, जेवण त्यांचा उपवास असणार, मग आपण उद्यापन कसं करावं, हे लक्षात घ्या. तुम्ही आपल्या मनाने आपण करायचं नाही, तर काही गोष्टी असतात त्या कराव्या लागतात. एका ताईंचा प्रश्न होता की ताई रविवारच्या दिवशी आम्हाला सुट्टी असते, 15 तारखेला दत्त जयंतीच्या दिवशी सुट्टी आहे, रविवार आहे, तर त्या दिवशी मी उद्यापन करू का? रोज मला ऑफिसला जावं लागतं किंवा मी ज्या जोडप्याला जेवायला सांगणार आहे ते रविवारी येणार आहे, असा प्रश्न एका ताईंचा होता. तुम्हाला सांगू का, आपल्या वेळेनुसार देवाला चालवू नका असं सांगेल मी, म्हणजे वाईट नका वाटून घेऊ, पण जे मला योग्य वाटतं मी ते तुम्हाला सांगेल. आपल्या वेळेनुसार आपण देवाला चालवायचं नसतं, देवांच्या वेळेनुसार आपण चालायचं असतं. आणि नंतरच म्हणजे जे योग्य आहे ते करा तुम्ही. जर महाराजांचा रविवारी उपवास असणार आहे तर तुम्ही उद्यापन करून काही फायदाच नाही. तुम्ही एवढं सप्ताहाचं 7 दिवसाचं पारायण केलं आणि तुम्ही उद्यापनच व्यवस्थित म्हणजे जे निजानंदाला जात असतात आपले जे दत्त महाराज आहे आपल्या घरामधून, तेव्हाच तुम्ही उद्यापन, त्यांना जेवण वगैरे त्यांचं जे आपल्याला करायचं असते सांगता, ते व्यवस्थित होणारच नाही, तर काही उपयोगच नाही तुमच्या पारायणाचा. म्हणून लक्षात घ्या या गोष्टी. नाही जोडपं तुम्हाला मिळालं सोमवारच्या दिवशी, तुम्हाला पर्याय आहेत, तुम्ही गरिबांना दान करा, मंदिरात दान करा. काही असं नाही की तुम्हाला जोडपंच हवं, नाही भेटणार जोडपं तर तुम्ही या गोष्टी करू शकतात, ठीक आहे. तर या गोष्टी बघा तुम्हाला पटतंय का, मला सांगायचं होतं आणि सांगण्याचं माझं काम आहे, मला असं वाटलं, कारण बरेच लोक आपल्या व्हिडिओची किंवा आपल्या माहितीची वाट बघत असतात आणि बऱ्याच लोकांना आशा असते की नाही ताई बरोबर सांगतात की नाही सांगत. जे मला योग्य वाटतं किंवा जे मी करत असते ते मी तुम्हाला सांगत असते, या व्यतिरिक्त काही नसतं. जे मला म्हणजे करते तेच मी तुम्हाला सांगेल.
तर पुढचा प्रश्न असा होता की नंतर चालू केलेले आहेत पारायण. आता 9 तारखेला कोणाला जमलं नाही, कोणी 10ला, कोणी 11ला, 12ला असे चालू करणार आहेत पारायण, बरोबर, जे गुरुचरित्राचे आहेत. तर त्या लोकांनी 7व्या दिवशी, ज्या दिवशी तुमचं पारायण पूर्ण अध्याय वाचन होतील 7व्या दिवशी, 7वा दिवस काउंट करा आणि 7व्या दिवशी पूर्ण अध्याय संपतील, तुमचे 53 अध्याय होऊन जातील, त्या दिवशी तुमचा उद्यापन येईल. तुम्हाला फक्त एवढं सांगते, वर्षभरामध्ये दत्तजयंती ही एकच वेळा येत असते आणि दत्तजयंती असा मुहूर्त असतो की त्यावेळेसच 8व्या दिवशी उद्यापन केलं जातं. त्या व्यतिरिक्त गुरुचरित्राचं पारायणाचं उद्यापन 7व्या दिवशी करू शकतो. हा, तुम्हाला जमत नाही, काहीतरी अडचण आली किंवा आपण करू शकत नाही, मग 8व्या दिवशी हा तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही, पण तुम्ही 7व्या दिवशीही करू शकतात, 8व्या दिवशीही करू शकतात, पण 7व्या दिवशी करून घ्या तरी देखील चालेल, काही हरकत नाही. याप्रमाणे तुम्ही करू शकतात. आता पुढचा प्रश्न असा होता एका ताईंचा, <clears throat> ताई मासिक धर्म वगैरे आले, आता मासिक धर्माचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या महिलांची तारीख जवळ आहे त्यांनी करूच नका गुरुचरित्राचं पारायण, मासिक धर्म जाऊ द्यात आणि नंतर करा. आता झालंच ते आपल्या हातात नसतं किंवा अगोदर आली, बऱ्याच महिलांचं असं म्हणणं तर खूप वेळ होता तरी पण कसं काय झालं आणि कसं असं झालं. सांगू का, महाराजांना तुमची परीक्षा घ्यायची असेल, किती तुमचं मन प्रबळ आहे, किती स्ट्रॉंग तुम्ही आहेत हे बघायचं असेल, जरी आली ते आपल्या हातात नसतं किंवा या गोष्टी जे करून घेतात ना ते महाराज असतात, आपण कुणी नसतो, आपण शून्य आहोत, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी गुरुचरित्राचं पारायण करणं, गुरूंचं चरित्र वाचणं, हे आपण सर्वसाधारण मनुष्य आहोत हे सगळ्यात आधी लक्षात घ्या. त्यासाठी आपल्यात काहीतरी कमी असेल की महाराज आपली परीक्षा घेत असतील किंवा आपण किती स्ट्रॉंग आहोत, आपल्याला काही फरक पडतो का, महाराजांवरचा जो विश्वास असतो ना आपला त्यावरती. तर एक तुम्हाला सांगेल, त्या आता तुम्ही असं समजा की हा ठीक आहे ना महाराज, नाही आता तर ठीक आहे, आपलं मोकळं व्यवस्थित झालं ना, मस्त आपण नंतर अजून मी पारायण करेल, हे तुम्ही चला, हे घेऊन चला, तुम्ही पॉझिटिव्ह बनाल. आणि तुम्ही जर म्हटला की कसं काय आलं, काय आलं आणि माझ्याकडनंच असं कसं झालं आणि माझ्या पारायणाचं असंच का झालं, हे प्रश्न इथे सोडा. हे घेऊन फिरले ना मग तुम्ही नकारात्मकता तुमच्या मनात येईल, परत तुम्ही विचार करा, दुःखी व्हाल. त्यापेक्षा तुम्हाला सांगेल असा एक विचार करावा की महाराज बघत आहेत की तू किती स्ट्रॉंग आहेस, तू एक्सेप्ट करतोस का या गोष्टीला जे घडलं ते, किंवा नव्याने पारायण तू करणार का माझं, आणि तेवढ्याच पॉवरफुल म्हणजे विचार ठेवून किंवा श्रद्धा ठेवून आणि निस्वार्थ भावनेने आणि जेवढं काही महाराजांना विश्वास आहे त्या विश्वासाने तू नंतर अजून पारायण करशील का हे बघण्यासाठी सुद्धा असं करत असतात. आपली परीक्षा असते ही, हे समजा आणि त्या प्रकारे तुम्ही चालू शकतात. पुढचा प्रश्न एका ताईंचा असा होता की ताई माझ्याकडनं नव्यानेच आहे, म्हणजे पहिलं दुसरं पारायण असेल, बाय चान्स पहिलं असेल त्यांचं, <clears throat> तर माझ्याकडून चुकून सोफ्यावर किंवा बेडवर म्हणजे गादीवर असं बसलं गेलं. त्या असं बोलल्या मला, 2 वेळा बसलं गेलं. तुम्हाला सांगू का, आपण काही स्वतःहून ह्या चुका करत नाहीत. एक दोन पहिलं दुसरं पारायण असलं की घडतं असं, त्यानंतर आपल्याला लक्षात असतं कालांतराने आपण जसे जसे पारायण करतो आणि आपण एक म्हणजे ते याच्यात असतो सेवेकरी म्हणून एका याच्यात जातो, म्हणजे आपल्याला सवय होते. पण नव्याने असाल, तुमच्याकडून असं झालं असेल तर तुम्ही स्वतःहून तर काही चूक केली नाही ना, ती घडून गेली. तर मनात काही आणू नका की असं का झालं किंवा याचं काही प्रायश्चित्त आहे का किंवा याचं काही मी क्षमा कशी मागू, काही मनात शंका आणू नका. महाराजांजवळ आपण बसतो, Vishnu sahasranama रात्री का वाचत असतो झोपायच्या पूर्वी? कारण दिवसभरात ज्या काही आपल्याकडून छोट्या चुका होत असतात, वाचनामध्ये चूक असू द्या, ग्रंथ वाचत असतो त्यामध्ये असू द्या, आपल्या पायांतळी काहीतरी मुंगी किडा कोणता तरी मृत्यू झाला असेल, आपल्याकडून वाईट विचार आले असेल कोणाविषयी, काहीतरी थोडंफार चुका होतात, त्या दिवसभरातल्या ज्या चुका असतात त्या माफी मिळण्यासाठी Vishnu sahasranama हे रात्री आपल्याला वाचण्यात येत असतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता पुढचं असं होतं, एका ताईंचा प्रश्न की ताई मला वाचता लिहिता म्हणजे Vishnu sahasranama येत नाही वाचायला, संस्कृतमध्ये आहे, तर मी मोबाईलला लावलं तर चालेल? मी हा प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे आधी, तरी पण मी तुम्हाला सांगेल, तुम्ही फलश्रुती सकट शेवटच्या दिवशी म्हणा. फलश्रुती नाही म्हणता तुम्ही म्हटलं ना 15 मिनिटं लागतात, फलश्रुती सकट अर्धा तास लागतो. तर फलश्रुती रोज म्हणू नका, शेवटच्या 7व्या दिवशी फलश्रुती सकट तुम्हाला म्हणायचं आहे. मात्र Vishnu sahasranama तुम्हाला जमत नाहीये, संस्कृतमध्ये आहे, तुम्ही मोबाईलला लावून द्या, हात जोडून आपण ग्रंथासमोर बसायचं आहे. आपली जी आसन असतं आसनावर बसायचं, आसन सोडायचं नाही आणि तेवढा वेळ आपण तिथे ग्रंथासमोर हात जोडून बसावं. Vishnu sahasranama संपल्यानंतर आपण मनोमन आपल्या गुरूंजवळ, आपल्या दत्त महाराजांजवळ क्षमा मागायची आहे. जरी Vishnu sahasranama तुम्ही मोबाईलला लावलत तरी तुम्हाला सांगेल की आपण हात जोडून मनापासून क्षमा मागा की जे काही माझ्याकडनं चूक झाली असेल दिवसभरात त्याला माफी द्या. या गोष्टी करायच्या आहेत, दुसरं काही नाही. आणि तुम्हाला सांगेल की आपल्या गुरूंसारखं प्रेमळ कोणीच नाही, आपल्या महाराजांसारखं प्रेमळ कोणीच नाही, हे तुम्हाला सांगेल दत्त महाराजांसारखं. तुम्ही मनापासून शरण जा, तुम्हाला नक्कीच माफी मिळत असते. आणि मनात कुठलंही किंतु परंतु न आणता सेवा करा, नक्कीच तुम्हाला फळ मिळत असतं. नाहीच फळ तर तुम्ही बघा, तुम्ही गुरुचरित्र पारायण केल्यानंतर स्वतः खूप स्ट्रॉंग बनत असता, तुमची पॉझिटिव्ह एनर्जी खूप खूप प्रमाणात पुढे जात असते. तर हे होते काही प्रश्न आणि जे संभ्रम निर्माण झाले त्याविषयी. नक्कीच सगळ्यांनी लक्षात ठेवा, 15 तारखेला आपल्याला दत्तजयंती साजरी करायची आहे आणि दत्त महाराजांचा उपवास देखील करायचा आहे. चला मग, सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.